जिल्ह्यातील विकासकामांना गती द्यावी, खासदार डॉक्टर शोभा बच्छाव. जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न. जिल्ह्यातील विविध विकास कामांवर झाली चर्चा. धुळे शहरातील व जिल्ह्यातील विविध विकासकामांना गती देऊन ते लवकरात लवकर पूर्ण होण्यासाठी सर्व यंत्रणांनी जाणीवपूर्वक प्रयत्न करावेत, अशा सूचना जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी दिल्यात. धुळे शहरातील व जिल्ह्यातील विविध प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या सूचनेनुसार जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन सभागृहात झालेल्या या बैठकीस आमदार कुणाल पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील, परिवीक्षाधीन जिल्हाधिकारी सर्वानंद डी, निवासी उपजिल्हाधिकारी नितीन गावंडे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत पवार, उपविभागीय अधिकारी राहुल जाधव, प्रकल्प अधिकारी प्रमोद पाटील, जिल्हा नियोजन अधिकारी ममता हटकर, सुलवाडे जामफळ योजनेचे कार्यकारी अभियंता अमरदीप पाटील, साबा विभागाचे कार्यकारी अभियंता आर आर पाटील यांच्यासह विविध विभागांचे प्रमुख उपस्थित होते. बैठकीत धुळे शहरात आठ दिवसांनी होणारा पाणीपुरवठा दररोज व नियमित करणे कामी उपाययोजना कराव्यात. धुळे महानगरपालिका अंतर्गत रस्ते नूतनीकरण, पावसाळ्यापूर्वी गटारी स्वच्छ करणे, भूमिगत गटार, नदी स्वच्छता व घाट बांधणे, शहर स्वच्छता, शहरातील अतिक्रमण, शहरातील वाहतूक नियोजन, इंदोर मनमाड रेल्वे मार्ग कामाचा आढावा, सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजना, धुळे शहर एमआयडीसीचे विस्तारीकरण व एमआयडीसी अंतर्गत येणाऱ्या विविध अडचणी सोडविणे, मुंबई दिल्ली औद्योगिक कॉरिडॉर अंतर्गत नरडाणा एमआयडीसीचे कामकाज तसेच प्रलंबित प्रश्नांवर चर्चा, औद्योगिक कॉरिडॉरचा विकासासाठी केंद्र शासनाकडे निधी मागणी, धुळे जिल्ह्यातील दुष्काळी परिस्थितीचा आढावा, नवीन रस्ते, आदिवासी वस्ती, दलित वस्ती विकास योजना प्रकल्प राबविणे, अल्पसंख्याक समाज बांधवाच्या विविध अडचणीबाबत व शैक्षणिक विकासाबाबत चालू असलेले कामे, प्रलंबित कामे, नियोजित कामे, बोरविहीर ते नरडाणा रेल्वे मार्गावरील जमीन अधिग्रहण, जमीन अधिग्रहणात धुळे व शिंदखेडा तालुक्यातील शेतकऱ्यांना वाढीव दर मिळणे, गोराणे, माळीच एमआयडीसी जमिनीचे दर निश्चित करणे, अक्कलपाडा धरणातून हगरा नाल्यात पाणी सोडणेबाबत, विखरण धरणात पाणीसाठी उपलब्ध होणेबाबत उपाययोजना, पीक विमा योजना, वाडी शेवाडी धरणाचा उजवा कालव्याचे निम्या धरणापर्यंत पाटचारी वाढविण्याबाबत या विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
या बैठकीत जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्यासह विविध विभागाचे अधिकाऱ्यांनी जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास कामांबाबत व संबंधित विषयाची माहिती दिली. बैठकीस माजी आमदार शरद पाटील यांच्यासह विविध
नाही, आज कलेक्टर साहेबांकडे एक आढावा बैठक मी घेतली आणि त्याच्यामध्ये आपले जे तीन विधानसभा मतदारसंघ आहे त्याच्यात धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा या तिन्ही मतदारसंघातील जे काही विविध प्रश्न आहेत तर त्या संदर्भामध्ये ही मिटिंग घेण्यात आली. त्याच्यामध्ये धुळे शहरामध्ये महानगरपालिकेचे सं अंतर्गत जे काही प्रश्न आहेत मग ते धुळे शहराला पिण्याच्या पिण्याचं जे पाणी आहे ते आठ दिवसांनी येतं, तर त्या संदर्भामध्ये आपल्याला तो जो पिरियड आहे तो कसा कमी करता येईल, साधारणतः एक दिवसाआड किंवा रोज पाणी पिण्याचं पाणी कसं मिळेल या संदर्भात देखील त्या ठिकाणी मी चर्चा केली. त्याचप्रमाणे इंदोर मनमाड रेल्वे मार्गाच्या संदर्भामध्ये जे काम कुठपर्यंत आलेलं आहे आणि कधी आपल्याला ते पूर्ण म्हणजे सुरू करता येईल त्या संदर्भामध्ये पण चर्चा झाली. अधिकाऱ्यांनी त्या संदर्भात जागा अधिग्रहण करणं हे सध्या चालू आहे आणि प्रस्ताव शासनाकडे पाठवण्याच्या संदर्भामध्ये सांगितलेला आहे. आणि त्या संदर्भात जे काही फायनान्स केंद्रामध्ये जे काही निधीच्या संदर्भामध्ये प्रश्न आहे तर तो देखील सांगितला, तर त्याचा पाठपुरावा मी निश्चित करणार आहे. त्याचप्रमाणे सुलवाडे जामफळ तणोशी उपसा जलसिंचन योजना जी आहे तर तो पण विषय चर्चा त्याच्या त्या विषयाबद्दल पण चर्चा घेतली. तर ते देखील काम जे आहे ते राज्य शासनाकडे पाठपुरावा चालू आहे आणि सन्माननीय आमदार महोदय आणि मी देखील त्या त्याच्यामध्ये लक्ष घालेल आणि लवकरात लवकर ही योजना ही सुरू करण्याच्या संदर्भामध्ये आम्ही लक्ष घालू.